करता तो चलो खोलो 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 खोलो.
आई अशी कोणाच्या माझ्या लक्ष्मणाच्या ना.
पाणी पितो.
बाहेर जमीन हो.
हा.
हे आमचा बर्थडे बॉय बघा काय करतो. सागर बर्थडे बॉयचा हाल बघा. रात्री टॅटूंशी पॅशन करूनशी गाड्या धावतय पोऱ्या यो. खतरनाक रे.
आणि इथं आहे ना पिच्चूचा आम्ही आता अभ्यंग स्नान करायला घेतलाय तिथं. आणि इथं आहे ना पिच्चूचा आम्ही आता अभ्यंग स्नान करायला घेतलाय तिथं. पिल्लू
दिन दिवाळी गाई म्हशी
आरवा तर आरवा.
इकडं.
गाई म्हशी कोणाच्या माझ्या लक्ष्मणाच्या ना.
पाणी पितो. शंभर घे.
जिद्दू अशी बस, अशी बस.
पितो.
हा अगं बाई, हा जी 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 जीच ना इथं बस.
हा हा हा
हा.
हा तर तुम्ही कुठं आता आल्या? हा, सरळ गावातून मच्छी या
आली दिवाळी आली मा काय ब्लॉग चालू आहे की?
आणि गणपतीचं मंदिर बघा.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या माझ्या लक्ष्मणाच्या.
हा, आतमध्ये या गावात.
<laughs> त्या वर्षी मी गाडी अशी इकडे फुलाची टाकलं मस्त.
आणि मम्मी बी आहे ना इथं पिन्सूची बघा कशी आंघोळ झालेली आहे आमची शेंबडे पिन्सूची. आता आम्ही आहे ना तिला बाथरूममध्ये आंघोळ करू. ही आमची अशी आंघोळ नसतं काय पिल्लू? पिल्लू. हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे आणि पिन्सूचा आम्ही आता अभ्यंग स्नान केला. अभ्यंग स्नान झाल्याच्या नंतर पप्पा इथं बोंबील आणि कोलबे आणलाय. तर कोलबे आणि बोंबील छोटे छोटे आहेत ना, त्यांचा असा लिपशिप पाहिजे, म्हणजे नॉर्मल रस्सा फ्रायमध्ये असा. आणि बाकीचं बोंबील आहेत ना ते रवा फ्राय करते मी. तर चलो, आणि आज आहे लक्ष्मीपूजन, तर तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर चला यांना इथं पाणी ठेवते आंघोळीला, कारण की अजून झोपले नाही. तर चलो. आणि इकडे आहे ना मी लिपशिपवालं बोंबील आहेत ना ते बनवत ठेवलेलं आणि इकडे बनवते आता रवा बोंबील फ्राय. तर चला मी मॅरिनेट केलता रवा पीठ आणि आपला मसाला मीठ. तर चलो इकडे हे पण.
हजार ठेवले शेगडीचं. चला आता एकदा हे बनवू आणि या आता जस्ट उठलं. आणि इकडे आहे ना मी आता बसलो जेवायला. पप्पा आमचं म्हणजे मम्मी एवढं हार गुपलं, त्याच्यानंतर पप्पा पिंचूच्या पिंचूचे गाड्यांना हार गुपतात. आणि इकडे बघा, आणि ही सगळी ही सगळी चालली रसायनीला गाडी आणायला, गाडी आणायला किया. चला आता मी घेते जेवण.
तर सर्वांना गुड आफ्टरनून मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. आणि ऋतिकच्या थोबार पामलेल्या बरे. तर आम्ही आता चाललो गाडी आणायला आमची, आणि आशुसाई पण गाडी घेतली, तर त्याची पण डिलिव्हरी आहे, तर ती संध्याकाळी आहे. पहिले आमची सोनेट धुवाला टाकले, ती आणायला चालले आम्ही. काय बोल, अमोल ड्रायव्हर आहे सोनेट.
मी बसतो त्याची गाडी.
हा, म्हणजे दोघं पण अनाडी, सोनाली घुसा कुठं तरी.
आपण युट्यूब बघून आवडत. आम्हाला चालवतात नाही.
युट्यूब गाडी बघून चालू.
हा, मी सांगेन तसं कर.
युट्यूब बघून गाडी चालवणार आहे ते. आम्ही चाललो आता रसायनीला, बघू
तू मला डायरेक्शन दे, मी बरोबर चालू ओके.
हा,
सर्व्हिस सेंटरवर किती गाड्या उभ्या आहेत आपले, नवीन सर्व्हिस सेंटरवर किती गाड्या आहेत.
आवड कामगार चालवलं टाकलं.
आवर कामगार चालवलंय, एक दोन तीन सगळं चाललंय.
आहे ना जेवण वगैरे झाला, त्यानंतर मी भांडे साफ केले आणि पटापट घेते घासून. त्यानंतर जाते रांगोळी काढायला. तर चलो.
आम्ही ना इथं पोचलो आणि आमचा बर्थडे बॉय बघा काय करतो. सागर बर्थडे बॉयचा हाल बघा, रात पासून गाड्या धावतोय. आपली पण धावाची आहे, लावून ठेवले सध्या इथं. दुसरी कुठे येतं लेवले त्यांनी धावता आली गाड्या. ए सागर, सागर बड्डेची भेटवस्तू कशी आहे? धूर निघला, <laughs> धूर निघला बोलतोय त्या.
त्याला नाग लागले त्याचे, जावला ना तो.
आज बाईचा बड्डे ना, बड्डेला बाई कसा दिसतं बघा, नट टॅटूनशी फॅशन करूनशी गाड्या धावतय पोऱ्या यो. खतरनाक रे. काय रात्रीने किती वाजेपर्यंत?
दोन वाजेपर्यंत.
दोन. आणि आता
सकाळी सहा वाजल्यापासून.
सहा वाजल्यापासून.
आजी ना मगाशी भांडे वगैरे घासून झाले आणि रांगोळी अर्धी झाली ना. आमच्या त्या असा बेकार पाऊस पडून गेला ना का डेंजर पिचा.
असाच होता खूप या.
आम्ही टपा खाली दाखवून ठेवले दाखवायचा. अजून नाव टाकायचं आहे, लक्ष्मीपूजन नाव राहिलं टाकायचं आहे बघा. अर्धी रांगोळी झाली, अजून नट ठेवायचे आहे फक्त आणि व्हाईट बॉर्डर आहे ती साईडची करायची आहे. आया आया लाव.
आणि आमच्या आता आहे ना दोन्ही पण गाड्या धुवून झाल्या. त्यानंतर आम्ही पाठीमागं किया आणि पुढं आम्ही एक्स्टर घेतली. आई घालू कुठच्या इथं
काल परत
कालोख परत लिहिलं म्हणून आला. पाठीमागं दिसत असेल तुम्हाला गाडी दोन्ही पण घेऊन चाललो आम्ही घरी. आता आता लक्ष्मीपूजनाचा टाइम होईल तर फटाफट घरी जातं. हालत खराब आहे, पाणी पडायला लागला वरून.
परत परत.
गाईज दिवाळीमध्ये बारिश का मजा. <laughs> आणि आमची अशी वाट लागली, सगळा आमचा झालाय ना लाईट ना पावसाने अशी घाण घातली ना डेंजर. आणि मम्मी आता दिवा पेटवत आणि माझा सगळा मांडून झाला. आता मी फ्रेश होते, हातपाय धुते, चेंज करते आणि माझी पिंशूला फ्रॉक घालते. का ग पिंचू फ्रॉक घालशील तू? डॅडूला पण करते वेळेत. आणि आता आहे ना पिंचूला पण रेडी केले आम्ही. पिंचू आणि डॅडू मॅचिंग झाली ना, आकाला काही ते चमक लागली. पिंचू आणि डॅडू मॅचिंग झालाय काय पिल्लू? अय डॅडूज गर्ल.
चल पाणी
आता चालू आम्ही पूजन करायला. रांगोळीचे त्या नाव टाकायचं रांगोळी बरोबर. आणि मी पाण्याचा तांब्या घेऊन ये हार आणि पिल्लू घेऊन हो, आणि मम्मी सगळं सामान घेऊन आम्ही चाललो आता गाड्यांच्या जवळ पूजा.
झोपाली जरा. चल गाडी चल गाडी पूजा करतो मग.
चलो चलो भागू भागू भागू. मी चप्पल घालतो बाबा, माझे वाज. आणि मम्मी सगळे बॅग तिचे नेवल घे. हो घ्या चला एक साथ. ओ पप्पाला स्कूटी वरती घ्यावा अंगा. आणि पावसाने एक घाण घातली ना आमच्या लाईटा पण गेल्या. वा झाला पाऊस पडत. पप्पाचा तर आराम
तिला जे बनायचं हार घालला का ते बोनट खोलू दे.
बरं येईल बघ. आणि इकडे आहे ना आम्ही आलो ना इकडं मम्मी.
खायला आणि यात ना आता हार घालून घेतात. लाईटा नसताना बघा कसली बऱ्या. वाव
बबडे
बबडी माझी पाण्यात भिजतोय, डोका भिजला पा.
बबडी, अगं बबडी, कोणची बबडी?
थांब जरा.
कुठे?
नाही येत ना आता खियाला हार घालतात.
इथंच असंच
बघ माझी पोर किती शाने आहे. इकडं बघ मोबाईल कसा धरून ठेवलाय.
बरोबर आहे.
गोंधळ झाला असं कुठं काय
न न न न न न न.
देव माझी, देव माझी किती आता बेबोच्या रंगाला.
ना दोघून जायचंच आहे ना.
मी पण हात घालवले.
आणि पप्पा स्कूटी पण पुढे जेवण आलं ना आता. आता एक्स्टरला हार घालतात. किया एक्स्टर स्कूटी.
याला कुठे इथं ना
बघू दाखव.
सगळ्या पुसक्या त्यांच्या काय फुटत.
असं ना ना
बाय.
हा देख रे बाई, तिला माझ्या रंग कटायला येतो लगेच.
इला जा नाही तुमच्यासाठी.
ये ये.
इकडे
ये
बॅटरी मार इकडे.
देव देव बाप्पा, देव बाप्पा. तेच इकडे आपण आपण इकडे आलो पाणी नाही इकडे ऐको.
होय.
देव बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा.
मला मस्त बरं व्हिडिओ व्हिडिओ काढीन कांचा काय.
सिंगल पीठ
असं बघा.
हा माझी पोर आता बाजूला बांधी
नंतर पोरीच्या गाड्या पण पुसायच्यात.
हो
काय ग पोली चेंडू पोरी
बघा किती कशी झाली
सिंगल पीठ.
दरवाजा लावला का नाही?
जे जा
व्हिडिओग्राफर बनवा. ओला पहिले
नको जे जा. मी ओवाळला मी ओवाळला.
भर पाण्यात लक्ष्मी पूजन.
थांब जरा. जे.
तुला सगळ्यांना द्यावा. तुला असं होते. इथे रेषा मारायची अशी. इथे पण इथे. हा, आता स्वस्तिक पुरा झाला. समजला?
दोघा कसला अंगावर झाला.
हा, इथे इथं हातभात बोटाला बघू शिकून दे बाबा.
शिकू दे.
हा, आता चावल सुटला. हा, आता आरती कर.
नीट घ्या हो, व्हिडिओ करायचा तुम्हाला.
मारी.
चले
फोटो काय बनले का?
एकदम नीट आहे रे बाबा, एकदम नीट.
जा जा.
झाला का?
माझी कियू कियू, माझी एक पिशू बाय, एक वीरू बाय, एक कियू बाय.
नाही, एक्सर बाबा का?
निघाला होते.
अच्छी नाही घेत.
मग
गार लावायला जागा आहे की तुम्हाला चालेल गाऱ्या पाहिजे.
अजून एक झाड निघलेस तर.
अजून एक कमी.
अगं कसलं चुनी मी ते केरलात ना, मग काय करू? केलात ना अजून पूजन ना अजून कारण केला तर गारींचा गाऱ्यांचा कोणती चूक कमी झाली तर पाणी म्हणजे ना या झालं दिवं बिन ना चालत ना काहीच ना. त्यांचं बरं झालं तिकडे बघ.
त्यांच्या पाणीत ना पर म्हणून चालतं ते.
हो, पाणी बघ.
बड़े दिनों बाद घर घर पे आए हो, कैसा लग रहा है रे तुमको?
बरा लागला.
मालक मालक मैं मेरे जगह पे आ गया. <laughs>
भिजलो साप.
चला आता
ये ये बोल मालक मालक मैं मेरे जगह पे आ गया. इसकी जगह गई बबड़ू ये बा.
काय धन्यवाद जायला लागतं ना ना.
चलतच आहे.
कधी दिसत ना माझ्यासाठी.
ते माहिती कोणची.
पण बुवा काही इजला नाही.
असं आहे. अरे म्हणून चालला तुला नाही जर बाई पण नारळ फोराला तू फोऱ्या पेरायला लागेल.
देख रे बाबा, मी पोरते या फिरीला आणणार.
काय मेलेला बापूस करतो.
पिंचू ये बाय.
ये इधर, ये उधर, वो उधर.
पिंचू ये, पिंचू ये.
अजून पिंसूच्या गाड्यांची पूजा करायची आहे.
मग नंबर आहे लागते.
या.
नंबर कुठे भेटले?
हो व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
का बाबा बाबा बीबी गायची पूजा करायची, गायची पूजा. ए बाबा बाबा, हा तिचीच गाडीची, स्वतःचीच गाडीची करशील का साले?
हा ठीक आहे.
माझी गाडीची पण करजा. हा व्हिडिओ चालू आहे इकडे आमचे. मी तिकडे उलटी गेली.
जा आता त्या गाडीची म्हणजे जा त्या गाडीची जा
हा आला आला, माझी गाडी का चालली आता, माझी गाडी का चालली पूजा करायला.
नवीन ठेव ना बेबी.
हा शिकल आता पूजा कर. वा वा वा, अरे वा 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 वा. हा हा हा, टाटात बसा की म्हणा आता. चला चला, पाणी पलते, पाणी पलते, पाणी पलते, चला.
आणि आता नाही चाललं.
हा हा तो पण याचा एक पण तिकडं ठेव घेऊ. तिन्ही गाड्यांना ठेव घेऊ.
ठेवू दे बाबा खाली, गाड्या नको.
कोणती आणखी वाहणारी कोणती आणखी वाहणारी
हा
उंदीर आला.
चला.
चलो आता, आता पिंचूच्या गाड्या. अजून पिंचूला पण पूजाची आहे.
ए हिला घे, हिला घे.
I found the girl.
आता फाउंड का. आणि इकडं घराची पूजा चालू आहे बाई. सिक्क विक्क पक्क येत बट्ट न्यायला लागते पण
के
सिक्क.
ही बघ हात लावतो.
नशिबाचा गल्ला बघ माझे.
हो यो का इकडं हे पेन्सूचा गल्ला आहे हो, भरले तो पण.
पिंचू चाललाय. ए थांब, केस म्हटलं.
तुझ्या गाड्यांची पूजा केलीस का? केलीस का? केलीस का?
आता करू आम्ही.
नाही ठेवू दे, मगच करू.
सप्लाय आहे बरं पिंचूच्या ते सांगा ब्लॉग मध्ये.
पिंशूला सप्लाय आणले, सप्लायच फोर व्हीलर आणले नवीन पिंशूनी.
येलो कलरची लाईट कधी येईल?
लाईट का धरते ते लाईटीचं.
पिंचूचं पाऊल बिऊल उठवायचं होतं, साडेआठच्या आधी उठवायला लागतील.
मग
चालत आणायच्या तिला तिथं.
इथपर्यंत.
ठेवा सगळं.
कर बा पूजा कर.
इब इब खारू नको आता तुला येते.
हो, हिला घ्या. जरा हिला.
ते पारलं तुम्ही.
हो, थांबा, बघताव का नाही?
काय
कॅन कॅनचा असतो तो ना, कॅन कॅनचा असतो तो.
कोण असेल ती
काय?
बस झालं ताई, झालं.
काही नाही झालं माझं.
आता पिंचूला ओलायला घेतलं. पुरवा जरा.
अच्छा
अच्छा
बाय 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 बाय.
काय चालू झालं?
चला
थांबा,
नको जास्त बोलू.
रुको, मी आती हूँ. तुमची व्हिडिओ जाईल ना मी ब्लॉगची घ्या.
ये
थोडंसं गोड खायला दे, तावा लागेल कपडे तावा कपडे
दिला.
थांबा
चॅप्टर झाली ती. बघ बघतो कधी
पण पाई कुठं त्यावर देऊ का?
आला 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 आला
थांबा, आम्ही ब्लॉग काढत आहे. तेव्हा त्याला पाहिलं चालवा हो, तेव्हा पाहिलं मी चालवा.
आला तोंड दिसायला तिला.
थांबा थांब सोनच्या सारखं सारखं पुरवता सोनट्याचा सोनट्याचा सारखं पुरव.
आला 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 आला. ए, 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 पडाल.
चालवा तिला, चालवा चालवा, चला चालत
ये, ये.
चालवा पुढं. देवाऱ्यापर्यंत नाही चालवणार तशीच. ओ पिल्लू चाल,
पाई सारखा ती पाई सारखा तिथे
पिल्लू चालते, पिंचू चालते.
काच पडला नाही उठवलं ती.
पाय कसं उठतील तिला पाय टाकतात नाही अजून खाली.
यावेळी तिला धरलीच नाही बरोबर. यावेळी तिला असं काय धरायला, एवढं स्ट्रेट ठेवा.
तिला धरून जाते बघ, अर्धा बघ, तेव्हा टाकवलं जातं बघ आणि पुढं मला माहिती आहे ना.
चला थांबा, मी पुढे जाते.
हा, डायरेक्ट ओके.
ये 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 या या या. पुत्रू माझा पुत्रू.
काही नाही म्हणजे
तुम्हाला मी बोललो का तुम्ही या नाही
अरे अंग टाकते काय मी.
आई मग घागार सोडले गेला बाई.
चला
तुम्ही काय ठेवलं?
मग एवढं कशा उचलते नाही
चा चा चा
हा आता पाय पडायला नाही, मी पाय पडायला
या
तू आता नुसता पाणी केलेस मी तीच बाहेर लागला का पण
कुंकू कधी होतं तुमच्या नावाने? म्हणून विचारलं ना बाहेर काही कुंकू आहे का?
ते तिथे बोललो म्हणजे
ए देव बाप्पा करते. चल अभी गिफ्ट रिव्हील.
चला आता गिफ्ट. आणि आता आहे ना आम्ही चाललो गिफ्ट. डॅडूने पिंचूला गिफ्ट आणलेला आहे, तो आम्ही आता ओपन करता आहोत. चलो खोलो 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 खोलो.
ये ये
तिकडं बघ.
न्यू गाडी ई बघ न्यू न्यू ई ब ई ब न्यू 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 न्यू
अगं गिप आला बघ तुझा. तिकडं मला तिकडे राहून दे. अय्या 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 अय्या, माझ्या पोरीच्या. जी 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 जी, थांब थांब, हळदी घालून दे माझ्या पोरीच्या गिपला.
आरती ओला म्हणतो नको सगळ्यांना ओलो एक साथ तेच रील मध्ये टाकू सगळं.
थांब, सगळ्यांना एक साथ बोलू. हा बाबा, माझ्या पिंचूबाईचा गिप आला, पिंचूबाईचा गिप आला.
ये ला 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 ला.
पहिला हार कसा घालू, कसा घालायला? हा हा हा.
तिथे खाली ठेव, वरती करू नका.
बसली पोरं माझी गाडी या या ढिची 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 ढिची.
खुश बघ.
Boom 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 boom.
अय्या
ए ला.
बूम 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 बूम. खूप मजा आली बघा.
गाडी आली नवीन नवीन गाडी.
ए, माझी बिल काहीच नाही आली.
वासा शिल्लक घे धरून जायचे. या चल अशी बरोबर बरोबर चल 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 चल.
हा
आणि हे आमचे पिंचूचा कलेक्शन.
ये ड्रिप बघली का?
थांबा आता.
ड्रिप गाडीची बघली का?
बाबा
लगेच जागेवर.
हा, आता आरती ओवली गाडी.
ये
त्या जेसीबी बसवला पाहिजे त्याला.
डंपर मध्ये बसून माकार आले.
हा थांब, त्याला
पप्पा थांबा, नका मध्ये नेऊ, पप्पा नका मध्ये नेऊ.
नका नका, थांबा थांबा.
रानू साईडला बरोबर आहे.
जेसीबी त्याला लगेच फिरवला असता.
आलं थांब बाबा.
गाड्यांची कमी ना हो.
हा
गाड्यांची कमी ना पोरीला.
फक्त सहाव्या महिन्यात एवढ्या गाड्या आणि सातव्या महिन्यात एवढ्या गाड्या आलेल्या आहेत. तर
पहिल्या महिन्यात लय मोठी गाडी घेतली पोरीने.
पहिल्या महिन्यात अठरा वर्षानंतरची घेतली, दुसऱ्या महिन्यापासून हे शेंडे ववलगा सोंडे.
ती लागी पाहिजे की काय ती लागी
खुर्चीला घे ना.
खुर्ची लागायला
आता व्हिडिओ काढतो गाड्यांची.
दुसऱ्या
तेव्हा
तुझा फक्त खाली धरून ठेव.
आता दिला आली कवा सोडतात मला.
लवकर घ्या, लवकर चला चला चला.
इकडे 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 इकडे.
शेंडे.
आय इदो.
आणि इकडे आहे ना मी भाकर आणि बुरशी जेवायला बसलो, तर चला जेवून घेऊया. चला नाही टी व्ही.